पुष्पाच्या अद्भुत यशानंतर झुकेगा नहीं साला म्हणत पुष्पा चित्रपटाचा दुसरा भाग 5 डिसेंबर रोजी प्रदर्शित झाला. अगदी पहिल्याच दिवसापासून या चित्रपटाची क्रेज संपूर्ण भारतात पाहायला मिळाली आणि बघता बघता विक्रमी कमाई करत पुष्पाचा दुसरा भाग हजारो करोडोंच्याही पुढे गेला. देशभरात पुष्पाच्या दुसऱ्या भागाची अत्यंत क्रेज असताना 13 डिसेंबरला अल्लू अर्जुनला अटक झाल्याची बातमी माध्यमांवर प्रसिद्ध झाली आणि ही बातमी काहीच मिनिटात संपूर्ण देशात अगदी वाऱ्यासारखी पसरली. अल्लू अर्जुनसारख्या प्रचंड लोकप्रियता असणाऱ्या स्टारला अटक होण्याचं कारण असं होतं की चित्रपट प्रदर्शित होण्याच्या पार्श्वभूमीवर 4 डिसेंबरला हैदराबादमधील या चित्रपटाचा स्क्रीनिंग शो ठेवण्यात आला होता. पोलीस प्रशासनाला कसलीही पूर्वकल्पना न देता अल्लू अर्जुन अचानक तिथे पोहोचला आणि बघता बघता चाहत्यांची गर्दी वाढली. वाढत्या गर्दीचं स्वरूप कालांतराने चंगराचंगरीत झालं आणि या चंगराचंगरीत रेवती नावाच्या एका 35 वर्षीय महिलेचा मृत्यू झाला आणि तिचा 8 वर्षाचा मुलगा जखमी झाला. या घटनेनंतर अल्लू अर्जुनने त्या महिलेच्या परिवाराला आर्थिक मदत केल्याच्या बातम्या देखील प्रसारमाध्यमातून जाहीर झाल्या. परंतु भारतीय दंडसंहिता 105 आणि 118(1) नुसार अल्लू अर्जुनला अटक करण्यात आली. पुढे दुसऱ्या दिवशी कोर्टाने त्याला बेलही दिली. परंतु प्रचंड लोकप्रियता, करोडो फॉलोअर्स, करोडो चाहते असणाऱ्या अल्लू अर्जुनला बेड्या ठोकणाऱ्या तेलंगणाच्या रेवंत रेड्डी सरकारचं सर्व स्तरातून कौतुक झालं. कायदा हा सर्वांना समान असतो हे फक्त ऐकायला आपल्याला मिळतं, परंतु खरंच कायदा हा सगळ्यांना समान असतो याची अनुभूती या प्रकारातून देशभराला आली. अल्लू अर्जुनला बेड्या ठोकणाऱ्या मुख्यमंत्री रेवंत रेड्डींची कारकीर्द देखील चित्रपटातील नायकापेक्षा काही कमी नाही. त्यांना झालेली अटक, ह्या सगळं मध्यंतरी अटकेनंतर त्यांनी भोगलेला तुरुंगवास, हा त्यांचा सगळा संघर्षमय प्रवास आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. आपल्याला विनंती आहे, जर चॅनलला आणखी तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर पुढे जाण्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. रेवंत रेड्डींचा जन्म 8 नोव्हेंबर 1969 रोजी आंध्र प्रदेशातील महबूबनगर जिल्ह्यातील एका कोंडा रेड्डी पलती नावाच्या एका छोट्याशा गावातील एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला होता. माध्यमिक व प्राथमिक शिक्षण पूर्ण केल्यानंतर रेवंत रेड्डींनी तेलंगणातील उस्मानिया विद्यापीठातून आपल्या पदवीचं शिक्षण पूर्ण केलं आणि हेच पदवीचं शिक्षण पूर्ण करत असताना त्यांचा संपर्क ABVP अर्थातच अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेशी आला आणि इथूनच ते ABVPशी जोडले गेले. 1992मध्ये रेवंत रेड्डी यांनी माजी केंद्रीय मंत्री जयपाल रेड्डी यांची भाची असणाऱ्या गीता रेड्डींबरोबर विवाह केला.
गीता रेड्डी यांचं कुटुंब हे आंध्र प्रदेशातील एक मोठं व्यावसायिक कुटुंब मानलं जातं. ABVPमध्ये कार्यरत असताना रेवंत रेड्डीने KCR यांच्या भारत राष्ट्र समितीमध्ये जाण्याचं ठरवलं. मात्र काहीच काळ ते त्या ठिकाणी थांबू शकले आणि अगदी काहीच अल्पावधीत त्यांनी KCR यांच्या TRS म्हणजे आत्ताच्या BRS पक्षाला सोडलं. KCR यांच्या TRS या पक्षाला सोडल्याच्या नंतर रेवंत रेड्डींनी काही काळ एकला चलोची भूमिका घेतली. पुढे सन 2006 साली रेवंत रेड्डींनी जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली. ही निवडणूक अपक्ष म्हणून लढवली आणि त्यात त्यांनी विजय मिळवला. पुढे 2008 साली रेवंत रेड्डींनी TDP अर्थात तेलुगू देशम पार्टी या चंद्रबाबू नायडू यांच्या पक्षाच्या सहकार्याने विधान परिषदेवर बाजी मारली आणि 2009मध्ये त्यांनी चंद्रबाबू नायडूंच्या TDP अर्थात तेलुगू देशम पार्टीमध्ये प्रवेश केला. 2009 साली झालेल्या आंध्र प्रदेशातील विधानसभा निवडणुकीत रेवंत रेड्डींनी कोरंडल या मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि कोरंडल या मतदारसंघातून सलग 5 वेळा निवडून आलेल्या काँग्रेसचे आमदार गुरुनाथ रेड्डींचा पराभव केला आणि याच दरम्यान संपूर्ण आंध्र प्रदेशात रेवंत रेड्डींच्या विजयाची चर्चा झाली आणि रेवंत रेड्डी हे प्रकाश झोतात आले. पुढे 2014च्या विधानसभा निवडणुकीत रेवंत रेड्डींनी पुन्हा कोरंडल याच विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि पुन्हा एकदा विजय मिळवत 2009च्या विजयाची पुनरावृत्ती केली. पुढे आंध्र प्रदेशचे 2 राज्य झाले. अर्थातच 2 जून 2014 रोजी तेलंगणा हे राज्य आंध्र प्रदेशापासून वेगळं झालं आणि रेवंत रेड्डी TDPचे अर्थात तेलुगू देशम पार्टीचे तेलंगणाचे कार्यकारी अध्यक्ष झाले. ते जवळपास 2017पर्यंत TDPचे तेलंगणाचे अध्यक्ष होते. रेवंत रेड्डींची राजकीय कारकीर्द समजून घेत असताना एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला कधीही विसरता येणार नाही, ते असं की तेलंगणात रेवंत रेड्डींचा प्रभाव वाढत असतानाच 31 मे 2015ला म्हणजेच तेलंगणामध्ये KCR यांच्या BRS अर्थात भारत राष्ट्र समिती पक्ष सत्तेत असताना अँटी करप्शन ब्युरोने अर्थात ACBने रेवंत रेड्डींना अटक केली. विधान परिषद निवडणुकीत TDP पक्षाच्या उमेदवाराच्या बाजूनं मतदान करण्यासाठी नामनिर्देशित आमदार एल्विस स्टीफन्सन यांना लाच देण्यात आली असा रेवंत रेड्डींवरती आरोप होता. 30 दिवस तुरुंगात घालवल्यानंतर 30 जून 2015 रोजी तेलंगणा उच्च न्यायालयानं सशर्त जामीन मंजूर केला आणि रेवंत रेड्डी जामिनाबाहेर आले. हे सगळं घडत असताना या सगळ्या प्रकारामागं रेवंत रेड्डींचे बिग बॉस म्हणजेच आंध्र प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि TDP प्रमुख चंद्रबाबू नायडू असल्याच्या चर्चा होत्या. रेवंत रेड्डींचा वाढता प्रभाव भविष्यात डोईजड होऊ शकतो या हेतूने चंद्रबाबू नायडूंनीच रेवंत रेड्डींचे पंख छाटण्यासाठी हे सगळं केलं गेलं होतं असं राजकीय विश्लेषक म्हणत होते. कदाचित ही गोष्ट रेवंत रेड्डींना देखील समजून येत होती आणि म्हणूनच त्यांनी TDP सोडण्याचा निर्णय घेतला आणि ऑक्टोबर 2017मध्ये राहुल गांधींच्या काँग्रेस पक्षात प्रवेश केला. रेवंत रेड्डी काँग्रेसमध्ये दाखल होताच काँग्रेसमधील अगोदरच्या नेत्यांची अडचण होईल अशी शक्यता असताना 2018मध्ये तेलंगणा काँग्रेसचे जे 3 कार्यकारी अध्यक्ष असतात त्या 3 कार्यकारी अध्यक्षांपैकी एक म्हणून रेवंत रेड्डींची निवड करण्यात आली. मात्र पुढे झालेल्या विधानसभा निवडणुकीत कोरंडल या विधानसभा क्षेत्रातून रेवंत रेड्डी पराभूत झाले, ज्या मतदारसंघातून ते अगोदर 2 वेळेस निवडून आले होते. झालेल्या पराभवानं खचून न जाता पुढच्याच वर्षी म्हणजे 2019 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी मलकाजगिरी या मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवली आणि मोठ्या मताधिक्याने विजय मिळवला. काँग्रेस पक्षात येऊन केवळ 4 वर्षे झाले असताना म्हणजे 2021मध्ये रेवंत रेड्डींना तेलंगणा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष करण्यात आले. त्यांच्या या निवडीनंतर काँग्रेसमधील तेलंगणातील वरिष्ठ जुने नेते ते नाराज झाले होते, परंतु KCR यांना शह देण्याची ताकद किंवा क्षमता ही केवळ रेवंत रेड्डींमध्येच होती आणि आहे हे काँग्रेसच्या केंद्रीय कमिटीला लक्षात आलं होतं आणि म्हणून त्यांनी इतर नाराजांकडे अधिक लक्ष न देता, फारसं लक्ष न देता तेलंगणातील काँग्रेसचे सर्व सूत्र, सर्व अधिकार रेवंत रेड्डींकडे सोपवले. मागील वर्षी झालेल्या तेलंगणा विधानसभा निवडणुकीत म्हणजेच नोव्हेंबर 2023च्या दरम्यान झालेल्या निवडणुकीत रेवंत रेड्डींच्या नेतृत्वात KCR यांच्या BRS पक्षाचा धुव्वा उडवत काँग्रेसने 119 पैकी 64 जागा जिंकत सत्ता काबीज केली होती. रेवंत रेड्डी हे डिसेंबर 2023मध्ये तेलंगणाचे दुसरे मुख्यमंत्री झाले आणि तशी त्यांनी दुसरे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. पुष्पा फेम अल्लू अर्जुनला अटक केल्यानंतर हेच रेवंत रेड्डी पुन्हा एकदा चर्चेत आलेले आहेत. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवा व्हिडिओ घेऊन. तुर्तास धन्यवाद.